आज सकाळी ब्रेकफास्ट झाला आणि मग मी इथे आर्यांशला जरा स्टडीसाठी घेऊन बसली आहे. म्हणजे मी रोजच काय त्याचा स्टडी घेत नाही, अगदी 2-3 दिवसातून, कधी कधी तर आठवडाभर पण आम्ही काही करत नाही. पण त्याचा जेव्हा मूड छान असेल ना, त्याला विचारलं ना की आर्यांश आपण स्टडी करूया का आज, जर तो हो बोलला तरच मग मी त्याला असं घेऊन बसते आणि मग जेणेकरून ना तो पण खूप छान आपलं सगळं ऐकतो. तर आता आम्हाला 1 आणि 2 ट्रेस करता येतात, तर आता आम्ही 3ची प्रॅक्टिस करतोय. सो तेच चालू होतं इथे. आणि आज ना खूप जास्त कंटाळा आला होता, म्हणजे एक प्रकारचा आळसच भरला होता. खरं तर सकाळी ब्रेकफास्टला पण चहासोबत आम्ही ब्रेड खाल्ले आणि आर्यांशला मी त्याचा फेवरेट बनाना शेकच बनवून दिला होता. ब्रेकफास्टची जी काही भांडी होती ती घासली, झाडू मारला आणि एक माझा शॉर्ट मला एडिट करायचा होता तर तो केला. बस एवढंच केलं आणि त्यानंतर मस्त इथे आर्यनसोबत टाईम स्पेंड करत बसली. खरं तर लेट पण होत होता आणि डोक्यात विचार पण चालू होता की आता जेवणासाठी काय बनवायचं. असं नव्हतं की भाज्या अवेलेबल नव्हत्या, भाज्या पण सगळ्या अवेलेबल आहेत आणि झेप्टोमुळे तर इतक्या गोष्टी खूप इझी झाल्यात ना की अगदी काही नसलं ना ऑर्डर केली की ते 10 मिनटात येतं, त्यामुळे तसाही काही प्रॉब्लेम नव्हता. पण आज मला काही बनवायचीच इच्छा होत नव्हती. म्हणजे एखाद दिवस होतं ना आपल्याला की असं काहीच नको वाटतं. इवन हे मला म्हणत होते की आपण काहीतरी ऑनलाईन ऑर्डर करायचं का, जर तुझी इच्छा नसेल होत तर. पण मला ते पण नको होतं, म्हणजे बाहेरचं पण माझी खायची इच्छा नव्हती आणि घरात पण जेवण बनवायची इच्छा नव्हती. किराणा पण ऑनलाईन ऑर्डर केला आहे तर तो पण 2-3 दिवस झाले घरात येऊन पडला आहे, पण तो पण मला भरायची इच्छा होत नाही आहे. सो असं कधीतरी होतं आपल्यासोबत की खूप जास्त आळस येतो आपल्याला. तर तसंच काहीतरी चाललं होतं माझं, म्हणून मग म्हटलं चला थोडासा आर्यनसोबतच मस्त टाईम स्पेंड करू, जेणेकरून थोडंसं माइंड फ्रेश झालं तर झालं. तर इथे मग तेच चालू होतं आणि मी आर्यन्शला ना अशाच काहीतरी ॲक्टिव्हिटीजमध्ये बिझी ठेवते, जेणेकरून त्याचा स्क्रीन टाईम जो आहे तो कमी होतो. म्हणजे मोबाईल तर त्याला बघायची बिलकुलच आम्ही सवय लावलेली नाही आहे आणि जो काही तो TVच जरा थोडाफार बघतो. तर असं काहीतरी त्याला नवीन नवीन शिकवत राहिलं ना की मग तो पण त्या गोष्टींपासून थोडासा लांब राहतो. तर हा एक मला खूप चांगला त्याच्यामध्ये चेंज वाटतो. आणि आमचा स्टडी चालू होता तेवढ्यात मग दूधवाले काका आले आणि दूधवाले काका आले की नेहमी आर्यांशच डोर ओपन करतो. जर कधी त्याने डोर ओपन नाही केला तर ते काका पण विचारतात की आर्यांश कुठे म्हणून, आणि मग त्यांच्या हातातून हा दूध घेतो आणि किचनवर आणून ठेवतो. तर असं आमचं रोजचं काम आहे हे. आणि मग ते त्याला कधीतरी चॉकलेट पण देतात. सो त्यांचं एक छान बॉन्डिंग झालं आहे. त्यानंतर मी थोडासा आळस बाजूला ठेवला आणि मग कोथिंबीर निवडायला घेतली. म्हटलं ती सुकून जाण्याच्या आत तिला आपण व्यवस्थित स्टोअर करून ठेवूया. तर माझा एक व्हिडिओ होता की भाज्या फ्रीजमध्ये कशा स्टोअर करायच्या, हा मी एक 4 महिन्यांपूर्वी अपलोड केला होता, पण तो मला काही कारणामुळे डिलीट करावा लागला, कारण त्यामध्ये जे बॅकग्राऊंड म्युझिक जे होतं तर त्याला कॉपीराईट येत होता आणि त्यावेळेस कॉपीराईट कसा घालवायचा ह्याची मला काही आयडिया नव्हती. सो आत्ता मला कळलं आहे की कॉपीराईट कसा हटवायचा, पण तेव्हा माहीत नव्हतं म्हणून मग मी तो डिलीट केला. जर मला जमलंच तर मी परत कधीतरी सेम तसाच व्हिडिओ अपलोड करेल. आणि त्यामध्ये मी सांगितलं होतं की ज्या काही हिरव्या पालेभाज्या असतील तर त्या तुम्ही एका टिश्यू पेपरमध्ये व्रॅप करा आणि जे काही हे स्टोरेज बॉक्स आहेत ना, तर यामध्ये ते व्रॅप करून तसं ठेवायचं, जेणेकरून त्या छान राहतात. पण ठीक आहे, प्रत्येक वेळेस आपल्या घरात टिश्यू पेपर अवेलेबल असेलच असं नाही, म्हणजे प्रत्येकाकडे असतोच असं नाही. सो हे जे न्यूजपेपर आहेत ना, यात पण तुम्ही अशा भाज्या स्टोअर करून त्यात ठेवल्या ना की खूप छान राहतात. आणि खरंच म्हणजे एकदम जेन्युइन रिव्ह्यू आहे याचा, की मला तरी हे खूप जास्त आवडले पर्सनली. भाज्या वगैरे खूप छान राहतात. लिंब पण मी याच्यामध्ये जवळपास 1 महिना झाला आहे गावावरून येऊन, अगदी लिंब खूप फ्रेश राहिलेत, 1 महिना झाला आहे तरी पण. तर याची जर मला लिंक भेटली ना तर मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, किंवा मी जर विसरली तर तुम्ही मला कॉमेंट करून सांगा जर तुम्हाला लिंक हवी असेल तर. आणि त्यानंतर मग मी आंघोळ वगैरे केली आणि जेवणामध्ये ना आज हे म्हणत होते तुला कंटाळा आला आहे तर आपण काहीतरी बाहेरून ऑर्डर करू, पण मला तेही नको होतं. तर मी शेवटी म्हटलं चल जाऊ दे, आपण मॅगीच बनवूया आज, सिम्पल अशी. कारण मॅगी पण माझी खायची काही इच्छा नव्हती, पण मग दुसरं काय बनवायचं, सो म्हटलं ठीक आहे चला मॅगी त्यातल्या त्यात लवकर बनते. तर आता मॅगीची काय रेसिपी शेअर करायची, पण तरी पण मी तुमच्यासोबत शेअर करते. खूप छान होते अशी मॅगी, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि जी काही माझी भावंडं आहेत ना त्यांना पण माझ्या हातची अशी मॅगी खूप आवडते, कारण लग्नाच्या अगोदर पण मी अशी मॅगी बनवायची, आम्ही जेव्हा सगळे एकत्र जमायचो त्यावेळेस, तर सगळ्यांना खूप आवडायची आणि आता आर्यांश आणि यांना पण खूप आवडते. तर कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं, कांदा, टोमॅटो आणि वाटाणे टाकलेत मी त्याच्यामध्ये, तुम्ही सिमला मिरची वगैरे पण ॲड करू शकता. तर हे छान फ्राय करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद, किंचितसं लाल तिखट किंवा लाल तिखट तुम्ही स्किप पण करू शकतात. थोडासा जो काही आपल्याकडे कांदा लसूण मसाला असेल म्हणजे काळा मसाला, तर तो थोडा टाकायचा, मॅगी मसाला टाकायचा आणि छान सगळं फ्राय करून घ्यायचं. त्यानंतर पाणी टाकायचं आणि हे पाण्याला उकळी आली की मग त्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करायचं आणि नंतर मग त्याच्यामध्ये जी काही आपली मॅगी आहे तर ती टाकायची. मॅगी शिजत आली की मग त्यामध्ये चीज स्लाईस ॲड करायचं. जर चीज तुमच्याकडे अवेलेबल असेल तर त्याने ना मॅगीला खूप रिच टेस्ट येते. जर नसेल चीज अवेलेबल तर काय हरकत नाही, स्किप केलं तरी चालेल. आणि बघा मॅगी अशी शिजते. त्यानंतर वरतून भरपूर कोथिंबीर टाकायची आणि जेव्हा आपण प्लेटमध्ये सर्व करतो त्यावेळेस तुम्ही वरतूनही चीज किसून घातलं तरी चालेल. आणि थोडंसं मी रेड चिली फ्लेक्स वरतून टाकले, तर बघा किती छान यम्मी मॅगी दिसते. सो आता मी ह्या दोघांना विचारते की मॅगी कशी बनली आहे आणि ऐकूया आता काय म्हणतात ते. मॅगी आर्यांश यम्मी. आर्यांशला खूप आवडते चीज मॅगी. कशी झाली हो?
छान आहे.
यम्मी आहे ना?
येस.
आर्यांश गरम आहे बाबू.
तू कुठे?
येस, मी करते कूल, तू ठेव.
फोक बाजूला ठेव, तसा नको त्यात ठेवू. सो आता जेवण वगैरे झाल्यानंतर मग आता आर्यांशला तर काही दुपारी झोपवायचं नव्हतं, कारण आम्हाला संध्याकाळी वास्तुशांतीला जायचं होतं, थोडंसं लवकरच निघायचं होतं. आणि हा झोपला की मग 2-3 तास झोपतो आणि झोप नाही झाली की मग परत चिडचिड होते. त्यामुळे मग त्याला ते थोडंसं क्ले आर्ट करायला घेऊन बसली. आता हे त्याला सेकंड बड्डेलाच गिफ्ट आलं होतं, पण मी आत्तापर्यंत काही ते ओपन केलं नव्हतं, कारण त्याला पण त्यातलं काही कळत नव्हतं तेव्हा. सो म्हटलं चला आज जरा नवीन काहीतरी आपण त्याला शिकूया, म्हणून मग हे क्ले आर्ट आम्ही बनवत बसलो. आणि तो मला बोलला की मला एलिफंट बनवून दे. आता मलाही माहीत नव्हतं की मला जमेल की नाही, पण थोडासा मी बघून बघून ट्राय केला यूट्यूबला वगैरे. सो थोडाफार मी त्याला बनवून दिला आणि जे काही शेप आहेत ना, तर हे मी त्याला बनवायला शिकवले, कारण त्याच्यासोबत ना ते शेप पण दिलेत, तर त्यात फक्त ते क्ले जे आहे ते घालायचं आणि तसे ते शेप बनणार, तर असं ते सगळं होतं. मग असं त्याच्यासोबत जरा 1-1.5 तास टाइमपास केला. आर्यांश काय बनवतोय? आर्यांश काय बनवतोयस तू? आर्यांशने एलिफंट पण बनवला का? मी बनवलाय ना तो एलिफंट, मला पण नाही जमला ना. मम्मा आणि आर्यांश फर्स्ट टाइम बनवत होते म्हणून.
अरे जमलं ना, हे काय जमलंय?
ओके, जमलाय का आपल्याला?
हा.
ओके.
बनाना काम.
तर आता इथे आम्हाला थोडंसं बाहेर जायचं होतं, यांचं ऑफिसचं काम आवरलं, मग त्यानंतर मग शॉपमध्ये जायचं होतं. सो म्हटलं पटकन बाईकवर जाऊन यावं. तर आता तेच आम्ही निघालो आहे आणि इथे शॉपमध्ये एंट्री केली तर इकडे काही कॅमेरा, मोबाईल वगैरे अलाउड नव्हतं, त्यामुळे मग मला जास्त काही शूट करता आलं नाही. ऑलरेडी लेट झाला होता, घरी आलो, पटकन आवरलं आणि मग आवरून देवपूजा करून घेतली. तर आर्यांश बघा, तो बाईकवर येता येताच त्याला झोप लागलेली. मग कसं बसं त्याचे कपडे चेंज केले आणि मग त्याला थोडंसं झोपवलं आमचं आवरेपर्यंत. आणि मग आता आम्ही इथे वास्तुशांतीला जायला निघालो आहे. तर आज जी वास्तुशांती आहे तर ती ह्यांच्या काकांच्या मुलीची आहे, म्हणजे ह्यांच्या चुलत बहिणीची. तर तिकडे आम्ही जायला निघालो आहे आत्ता. आणि रस्ता ना मध्ये एक पॅच आहे, तो इतका खराब आहे, त्यामुळे गाडी खूप जास्त उडत होती. आणि तसंच आमच्या थोड्याशा गाडीत गप्पा पण चालू होत्या की आजकाल आपल्याला फक्त वास्तुशांतीचेच इन्व्हिटेशन येत आहेत आणि त्याचबरोबर थोडेसे जोक्स पण चालू होते. सो असं गप्पा मारत मारत मग आम्ही पोचलो होतो आता ह्यांच्या बिल्डिंगच्या खाली आणि पुढे जे काय होतं ते मी तुमच्यासोबत शेअर करते.
लावू का इथेच गाडी बाहेर? आतमध्ये आहे का नाही?
विचारायचं होतं ना तेव्हाच.
आतमध्ये आहे ना पार्किंग?
कुठं लावूया पार्किंग?
सो आता आम्ही वरती आलो आहे आणि पहिली येऊन पूजा केली.
इजा ना? अच्छा. <laughs> हां. भाऊ, पप्पा करा.
आणि त्यांच्या सासूबाई सांगत होत्या की मी तुझे व्लॉग्स बघते वगैरे, तर हे ऐकून खूप छान वाटलं, बरं वाटलं.
इथे इथे खाली खाली ते बघ, रेड टिक्का. आणि चला आता डाडा करतो. चालू आहे.
अच्छा, चालू आहे का?
हो, चालू.
हॉलच्या आहे, बाल्कनी मोठी आहे.
तुला लावायचं?
किचनला पण ट्राय बाल्कनी आहे. छान आहे, मोठं आहे किचन पण. किचन बरं आहे बाबा, मोठं आहे. किचन मोठं पाहिजे. <laughs> ज्याने कोणी नसेल बघितलं त्यांना सगळ्यांना बघायला. तर छान आहे असा हा 2 BHK flat आहे.
गणपती बाप्पा. हा, तिकडे गणपती बाप्पा आहे ना.
या उत्सव मूर्ती आत्ता आल्या. <laughs>
ते कोण आहे?
ऐ हिरो,
बेबी आहे.
ए हिरो, ओय हिरो, काय झालं?
हो, बेबी आहे, छोटा आपला बेबी आहे. आपण घरी गेलो होतो तो जो जो करत होता ना. हा बेबी, हा बेबी जो जो करत होता ना घरी गेलो तेव्हा आपण. हम्म?
तर आपल्याकडे आता ही प्रथा आहे की आपण आहेर आणायचा असतो. सो मग आता तोच आम्ही इथे त्यांना देत होतो.
तुम्ही इथंच राहिलाय का?
हो, मी भोसरीला राहायला, भोसरी दिघे रोडला.
आमची बहीण पण आहे तिथं दिघे रोडला.
कुठे?
तिथं कोणत्या शाळेपाशी आहे? सुवर्ण कोणता इंग्लिश मीडियम आहे ना?
हो, चालेल. हा बाबा, ती पिशवी आहे.
तर आता त्यांना आहेर वगैरे दिला, जेवण केलं आणि मग जवळच आर्यन्सचे डॉक्टर आहेत, त्याचं आता थर्ड इयरचं व्हॅक्सिन पेंडिंग होतं.
कारवर चला, उतरायचं आपल्याला.
तर म्हटलं चला आता इथे आलो आहेच तर आपण ते पण काम करून घेऊया आणि डॉक्टर पण अवेलेबल होते, त्यामुळे मग इथे आलो आहे आणि आता त्याचं व्हॅक्सिन देऊ आणि त्यानंतर परत मग ह्यांच्या मामाची मुलगी आहे, तर त्यांनी पण आम्हाला डिसेंबरमध्ये वास्तुशांतीला बोलवलं होतं, पण तेव्हा आम्हाला काही जायला जमलं नाही. म्हणून म्हटलं मग चला वेळ आहे तर आता तिच्याकडे पण जाऊन येऊया. सो आता Vaccination झाल्यानंतर म्हटलं आर्यन्सचा थोडा मूड कसा असतोय काय, तर तो पण फ्रेश होईल म्हणून मग तिच्याकडे पण आम्ही गेलेलो आणि काहीतरी घेऊन जायचं होतं सोबत. सो हे स्वीट घ्यायला गेले. तोपर्यंत आर्यन्स काय हा चान्स सोडत नाही, त्याला लगेच ड्रायव्हिंग सीटवर जाऊन ड्रायव्हिंग करायचे आणि त्याला आजकाल फास्टॅग असा स्कॅन करतात हे पण माहिती आहे आणि त्याचं ते पण इथे चालू होतं.
सो आता हे आले होते स्वीट्स वगैरे घेऊन आणि झालं असं की त्यांनी आम्हाला गुगल लोकेशन शेअर केलं होतं, ते थोडंसं चुकीचंच दाखवतं.
लेफ्टला आहे का?
आम्ही 300 मीटर वगैरे आधी दुसरीकडेच एका सोसायटीमध्ये गेलो आणि म्हणजे त्या सोसायटीचं नाव मला वाटतं
ही आहे का? अच्छा.
मम्मा, पप्पाने मला इथे बंद केलं.
सुप्रीम, यशदा सुप्रीम होतं आणि आम्ही इकडे सुप्रीम स्प्लेंडिडमध्ये की काहीतरी गेलो, माहीत नाही, पण लोकेशनने आम्हाला इथेच आणलं.
ओके.
इवन आम्ही चुकीच्या फ्लोअरवर पण गेलो आणि आम्हाला त्यांचा फ्लॅट नंबर जो आहे तर तिथे वेगळंच नाव दाखवत होते.
908.
मग कॉल केला, मग त्यांनी सांगितलं की नाही नाही, तुम्ही चुकीच्याच बिल्डिंगमध्ये गेले.
G wing 908. G G.
सो परत तिकडे निघालो. ॲक्च्युली त्यामध्ये आमचा ऑलमोस्ट अर्धा तास गेला.
पार्किंग आहे का त्यांची? अच्छा, व्हिजिटर पार्किंग नाही आहे का?
असं वाटत होतं आता घरी जावं की काय, पण म्हटलं चला आलोय जवळ तर मग जाऊया.
ठीक आहे, मी त्यांना फोन करतो एक.
तिकडे गेल्यानंतर मग मी काही जास्त शूट केलं नाही. मग तिथून त्यांना ह्या दोघांना भेटलो आणि मग आता इथे डायरेक्ट घरी जायलाच निघालोय.
बरं,
कारमध्ये काय भरतात?
Petrol, petrol.
Petrol?
हं.
पेट्रोल नाही, पेट्रोल.
हं.
काय बोलतात?
Petrol.
Petrol, CNG, डिझेल.
हं. हा.
Very good. आयुषला सगळं माहिती आहे, हो ना?
हा. आणि दादाचा फोटो काढ.
कशाला?
दादाचा फोटो काढ ना.
असं दाखव डाडाला. दिसले का डाडा पण?
हा.
अरे अंधार झाला हो ना? लेट झालं आपल्याला घरी जायला. सगळ्यांना भेटलो, सगळी कामं झाली आपली, हो ना?
मला चांगलं झालं होतं.
वास्तुशांतीची पूजा झाली, आर्यांचं Vaccination झालं, हो ना? अजून प्रियंका आत्तूला भेटणं झालं, हो ना? सगळी कामं झाली आणि आता आम्ही घरी निघालोय.
हॅलो, नमस्कार बोल.
हॅलो नमस्कार नाही, आता काय बोलायचं? आजचा व्हिडिओ आम्ही इथेच एंड करतो. तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कॉमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत bye Good night.
Bye bye. Good night.